खेळाडू पूजा पाटील सारखी पाच वेळा राष्ट्रीय खेळाडू पालघर जिल्ह्याला फायनल खेळताना कुमार गटाला पाहिलं आपण, कोच होते. युवा series Pune pro kabaddi runner-up team फायनलला संघ घेऊन गेले विशाल पाटील. अनेक राष्ट्रीय खेळाडू करणारे आहेत, मोठे आयोजक आहेत आणि वन साईड मॅच, 16 गुणांच्या आघाडी. विशाल पाटील, काय म्हणाल, आयोजन कसं वाटतं?
आयोजन खूप सुंदर आहे. विक्रमगड तालुका कबड्डी असोसिएशनचे मी खरोखर धन्यवाद करेल. काही हे यजमानपद त्यांनी खूप चांगल्या परीने निभावलेलं आहे आणि खास करून मी असोसिएशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांना धन्यवाद देईल.
आपली टीम 16 गुणांच्या मजबूत आघाडीवर आहे, काय म्हणाल, आनंद होतो का?
ठीक आहे, 16 गुणांची आघाडी, कबड्डीत आघाडी फार मायने राखत नाही आहे. ह्याच ग्राउंडवर मी 17ची लीड घेऊन हरलेलो आहे. हे मला अनुभव आहे. त्याच्यामुळे त्याचं मला काही कौतुक नाही. मॅच शेवटच्या क्षणाला, लास्ट मिनिट सेकंदाला जेव्हा विसल वाजेल पंचांची, तेव्हाच त्याचा निर्णय योग्य
नक्की. विशाल पाटील आमच्या जोडले होते. अनिश्चिततेचा खेळ आहे, शेवटच्या क्षणापर्यंत लढत राहिलं पाहिजे, कबड्डी आहे. सेकंड हाफ सुद्धा इतिहास बदलला, विक्रमगड सुद्धा आघाडी घेऊ शकतो, विशाल पाटील म्हणाले. भोगाडे मेजर या ठिकाणी कोच.